माझ्या परिवारासाठी खूप भावनिक दिवस आहे माझे वडील कैलासवासी हरेराव भुसेकर साहेब यांनी नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये वीस पंचवीस वर्ष काम केलेलं आहे त्यांचं जे योगदान सहकार क्षेत्रामध्ये आहे ते त्याची दखल घेऊन जितके संचालक आज आमचे मध्यवर्ती बँकेचे आहेत त्यांनी मला योग्य समजून त्यांचा वारसा समजून मला सर्व नमूद निवडून दिलं या सर्व निवडीमध्ये आम खासदार व लोह्याचे लोकप्रिय आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांचं खूप मोठं योगदान आहे माजी खासदार भास्कररावजी पाटील खतगावकर साहेब जे विद्यमान अध्यक्ष आहेत बँकेचे त्यांचंसुद्धा तेवढंच तोला मोलाचं योगदान आहे विद्यमान खासदार हिंगोलीचे नागेश पाटील आष्टीकर साहेब आदरणीय रवींद्र चव्हाणसाहेब नांदेडचे खासदार या सर्वांनी मिळून व जितके संचालक आपले मध्यवर्ती बँकेचे आहेत त्या सर्वांनी म्हणजे वडिलावरचं प्रेम आणि